नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक 5 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पारनेर येथे कांदा बाजारभावामध्ये बदल हा पाहावयास मिळालेला आहे. पारनेर येथे आज एकूण 31,420 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 1800 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 1500 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे 1200 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला 800 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. चार नंबर क्वालिटीचा कांदा 200 रुपयांपासून 700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टा गोल्टी कांद्याला 800 रुपयांपासून 1250 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.